हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ आहे शनिवारचा. आणि शनिवारी बघा मी काय माझं रुटीन आहे ते तुम्ही आत्ता बघालच. तर मी या नॉनस्टिकच्या तव्यावर भाकरी केली आणि मला असं वाटलं की काय खरंच मी खूप मोठी चूक केली असं मला वाटलं. पण हा जो माझा नॉनस्टिकचा जो तवा आहे तर तो तवा मार्बल कोटिंगचा तवा असल्यामुळे तो काय आपण निर्लेपचं जे तव्याचं कोटिंग निघतं तर तसं याचं कोटिंग निघत नाही. आणि मग मी असंच चपात्या झाल्यानंतर मी म्हटलं चला एकच भाकरी टाकायची आहे तर चला आपण करून बघूया नॉनस्टिक तव्यावर भाकरी तर कशी येते की नाही. तर त्याच्यासाठी मी या नॉनस्टिकच्या तव्यावर भाकरी करायला गेले. पण भाकरी तर छान आली, काहीच प्रॉब्लेम नाही आला भाकरी भाजायचा किंवा करायचा. तर छान अगदी अशी मस्त टम्म फुगली होती भाकरी, पण दोन्ही साईडनी मी अशी तव्यातच भाजली. पण या नॉनस्टिकच्या तव्यावर भाकरी कधीच करू नका, कारण नॉनस्टिकचा तवा जो असतो तर तो त्याचं जे कोटिंग असतं ते निघतं. कारण आपण भाकरीला पाणी लावतो आणि पाण्याबरोबरच ती भाकरी आपण जेव्हा पलटी मारतो तेव्हा ती चिकटली जाते आणि त्याच्याबरोबरच ती कोटिंग पण मग आपण जेव्हा जे घासतो तर त्याच्याबरोबर ते कोटिंग निघतं. म्हणून नॉनस्टिकच्या तव्यावर कधीच भाकरी नाही करायची. त्याच्यासाठीच आपण लोखंडाचा तवा वापरतो. जास्तीत जास्त भाकरी करण्यासाठी लोखंडी तवा चांगला असतो, कारण त्याच्यात जास्त चिकटत नाही आणि जरी चिकटलं तरी पण आपण त्याला रफली घासू शकतो, म्हणून लोखंडाचाच तवा वापरायचा. ॲल्युमिनियमचा काही तो याचा ॲल्युमिनियमचा तवा असतो त्याला पण भाकरी चिकटते आणि घासायला गेलं की तो तवा पण निघत नाही. त्याच्यामुळे लोखंडाचा तवा सगळ्यात छान भाकरीसाठी. तर बघा मी हे नॉनस्टिकच्याच पॅनवर केलेलं आहे, तर भाकरी खूप सुंदर झालेली आहे. पण करू नका भाकरी नॉनस्टिकच्या तव्यावर. माझी चपाती झाली होती म्हणून भाकरी व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजली गेली. मला जस्ट एक चेक करायचं होतं की भाकरी होती आहे का, तर कधीच करू नका, कारण त्याचं कोटिंग निघतं. कारण पाणी लावतो आपण भाकरीला तर ती चिकटून बसते आणि नॉनस्टिकच्या तव्याला आपण जास्त रफली घासू शकत नाही. बस वरनं आपण एक याच्या काय म्हणतात आपण वायरच्या घासणीनेच फक्त तो तवा घासू शकतो. पण हा माझा जो तवा आहे तो आता सगळ्यांकडेच असा मार्बल कोटिंगचा तवा असतो, याचं कोटिंग निघत नाही, मग त्याच्यामुळे भाकरी व्यवस्थित आली. तर अशा पद्धतीने मी भाकरी केलेली आहे. आणि बाहेर वातावरण बघा, हे पावसाचंच वातावरण आहे. पाऊस मध्ये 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 येतच असतो. तर हे शेजारचं आहे, <laughs> आमच्या शेजारी आंब्याचं झाड आहे, तर ते तुम्हाला मी दाखवत आहे. पण इथं पण काही व्यवस्थित असा पाऊस दिसत नाही.
आणि हे बघा इथं दिसतोय की पाऊस येतच आहे आणि पाऊस पडताना दिसत आहे खाली, इतका सारा नाही आहे पण येतोय. नंतर बघा दुपारी आम्ही जेवायला बसलेलो आहे आणि जेवणात आहे हरभऱ्याची भाजी आणि हे सलाड दिसतंय. आणि आता तोतापुरी आंबा राहिलेला आहे, अजून लंगडा आहे, तोतापुरी आहे, दशेरी आंबा आहे, पण आत्ता जो खातात तो तोतापुरी आहे. आणि आम्ही आता इथं जेवायला बसलेलो आहे. सलाड आहे, चपात्या, मी भाकरी केलेली आहे आणि हरभऱ्याची भाजी. तर या जेवायला. आणि तुम्हाला जर माझे ब्लॉग खरंच आवडत असतील तर ब्लॉग पूर्ण बघत जा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं ऐश्वर्या, अक्षय बसलेले आहेत आणि मी पण बसलेले आहे जेवायला. तर <laughs> या सगळे जेवायला.
रात्री बाई एकच तरी झालं ना.
हं?
एकच तरी.
रात्री ना?
ती आपण सफरचंद पण थोडंसं आंबट
होय.
खाल्ल्यावर ना असं काय वाटलं, नंतर ना असं आंबट होतं.
आणि नंतर इथं बघा संध्याकाळी आम्ही निघालेलो आहे बाहेर. तर बाहेर म्हणजे एक मंदिरात चाललेलो आहे. ऐश्वर्या म्हटली की चला आपण मंदिरात जाऊन येऊया, छान मंदिर आहे. तर त्याच्यासाठी आम्ही चाललेलो आहे मंदिरात. तर बघा मंदिर खूप सुंदर आहे आणि कशाचं मंदिर आहे ते तुम्हाला तिथं गेल्यावर दिसेलच. तर इथं बघा मेट्रोचं थोडंसं ट्रॅक दिसत आहे. तर मी ते गेल्यावर मला समजलं की ते पूर्ण घ्यायला पाहिजे होतं, पण ते नाही आलं. तर आम्ही आलेलो आहे बघा, पोहोचलेलो आहोत मंदिरात. तर हे आहे charbhujamandir आहे. तर याच्यात बरेच देवांचं छोटे छोटे मंदिर होते, जसं की गणपती, आणखीन राधाकृष्ण, शंकर, तर राम दरबार, विष्णूचं पण मंदिर होतं. तर खूप सुंदर आणि शांत आणि खूपच खूपच मस्त असं हे मंदिर आहे. तर हे आहे मुख्य ते जे मंदिर आहे देवाचं ते. आणि हे बघा इथं भरपूर म्हणजे शांतता आहे आणि हे गणपती बाप्पा आहेत आणि लोकं पण येत आहेत, थोडा वेळ बसतात, शांत निवांत ध्यान करतात आणि मग निघून जातात थोड्या वेळपासून. ही महालक्ष्मीचं मंदिर, म्हणजे छोटी छोटी अशी मंदिरं सगळेच देवतांची त्यांनी तिथं लावलेली आहेत. हे आहे राधाकृष्ण, सुंदर छान सजवलेलं होतं. आणि हे जे हे काम आहे हे संगमरवराचं पूर्ण काम आहे. इथं बघा हे पुजारी आहेत, ते मुलांना गंध लावतायत आणि प्रसाद देत आहेत आणि लोकं बसलेले आहेत समोरून.
दर्शन घ्यायचं आणि इकडनं येऊन इथं बसायचं. तर हे जे काम आहे ना, पूर्ण काम हे संगमरवरचं आहे ना, तर ते आहे. इतकं सुंदर आणि छान असं हे कोरीव काम आहे ना, खूपच सुंदर आहे. पूर्ण दगड आहे, हा पूर्ण दगड आहे आणि खूप खर्च आला असेल या दगडाला. मला वाटते हे राजस्थानी मंदिर आहे की काय असं माहीत नाही आहे, महाराष्ट्रीयन तर वाटलं नाही ते. तर बघा हे कोरीव काम आहे, पूर्ण सगळं दगडाचं काम आहे. तर छान असं मंदिर आहे, छान आणि शांत निवांत वाटलं या मंदिरात आल्यानंतर, खूप खरंच छान वाटलं, मानसिक समाधान मिळालं. खूप शांततेच्या ठिकाणी हे मंदिर आहे. आम्ही मंदिरात जायला 6 वाजता निघालो होतो आणि तिकडनं येता येता आम्हाला 8, 8:30 वाजले. तर येता येता आम्ही गेलो होतो भेळच्या गाड्यावर. तर तिथं सगळंच मिळतं, भेळ, पाणीपुरी किंवा चाट सगळे, कच्ची दाबेली, आईस्क्रीम, वडापाव सगळंच मिळतं. तर ऐश्वर्याने घेतली होती भेळ आणि आम्ही अक्षयने आणि विकीनी रगडा पॅटीस घेतलं होतं. आणि भेळ खाल्ल्यानंतर ऐश्वर्याला डोसा पण खायचा होता, त्याच्यासाठी आम्ही डोसा खायला पण गेलो. नंतर चहा वगैरे घेतला आणि नंतर घरी आलो. पण डोसा खाताना मला फोन आला, त्याच्यामुळे मी डोशाचं शूटिंग घेतलंच नाही. तर हा आहे रगडा. तर मला खूप आवडतो रगडा आणि पाणीपुरी. तर डोश्याचं शूटिंग घ्यायचं राहिलं आणि चहाचं पण. तर असा होता आमचा आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.